नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत काठपदरचा ब्लाऊज पीस आहे आणि त्यावर अशी डिझाईन आलेली आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की तर ह्या गळ्याची कटिंग कशी करावी हा प्रश्न पडतो. ही डिझाईन बॅक साईडच्या गळ्यावर आणि दोन्ही बाहीवरती फुलं येणार आहेत. तर आपल्याला अगोदर ब्लाऊज पीस खाली आथरून घ्यायचे आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि दोन्हीही बाहीवर ती साईडची डिझाईन येणार आहे. व्यवस्थित असं अस्तर ठेवून घ्यायचं आहे, कारण की इकडे तिकडे जर जास्त कपडा गेला तर बाहीला कपडा हा पुरणार नाही, म्हणून अशा पद्धतीने मी गळ्याची कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला काढायचं आहे बाही, मग पुन्हा साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी ही शेवटी काढायचं आहे. बाही आणि बॅक साईडचं कट करून झाल्याच्या नंतर तर कपडा हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने आपल्या साडीतला जी धडी असते ती खालच्या बाजूने आहे, पण गळ्याची डिझाईन ही वरी आहे आणि तो कपडा वरच्या वरीच ॲडजस्ट झाला आहे, म्हणून खालचा तो जो साडीचा काठ जो असतो तो ब्लाऊजला आहे खालच्या साईडने, पण तो कट करून टाकलेला आहे. अशा पद्धतीने ही मागच्या भागाची ही कटिंग झालेली आहे. तर गळा हा नंतर शिवते वेळेस कट करून घ्यायचा आहे आपल्याला. ही आहे बाहीवर येणार आहेत ही फुलं. तर एकमेकावर दोन्ही पदर ठेवून बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही कापड एकमेकावर बरोबर ठेवून त्यावर अस्तर ठेवून कट करून घ्यायचा आहे. एक पदर हा थोडासा कमी म्हणजे बरोबर अस्तर बरोबरच आहे. शिवते वेळेस आपल्याला लक्ष देऊन शिवायचं आहे. ही झाली बाहीची कटिंग. बाही आणि मागच्या गळ्याचं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला कट करायचं आहे साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी.
असे तीन माप राहिलेले आहेत आणि ही साईड पीस आहे. आता इथं ठेवायचं आहे कटोरी. अस्तर कमी पडल्यामुळं दुसऱ्या कपड्यातला कटोरीसाठी अस्तर घेतलेला आहे. ब्लाऊजवर जी डिझाईन आहे ती वरच्या साईडने आहे म्हणून ही साईड पीस आणि कटोरी अशा पद्धतीने ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर वरच्या बाजूलाच आपल्याला क्रॉसपट्टीही ठेवून घ्यायची आहे, कारण की ह्या डिझाईनचे फुलंही वरच्या साईडनेच आहेत. तर कटोरी कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीचं जर ब्लाऊज तुमच्याकडं आलं तर कट करायला घाबरू नका. मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवले आहे त्याच पद्धतीने तुम्हीही ब्लाऊजची कटिंग करा आणि स्टिचिंगही करा. घाबरायची काहीही गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. ब्लाऊजवर जर डिझाईन आली असेल तर त्याची कटिंग करण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला वेळ लागणार नाही, तुम्हाला तिथं थोडक्यात टच करायचं आहे. ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर त्यांना बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की ब्लाऊजवर डिझाईन आहे त्याचा गळा कसा कट करायचा, त्याची कटिंग, स्टिचिंग असे भरपूर प्रश्न पडतात. काहीही अवघड नाही, खूप सोपी पद्धत आहे कटिंग आणि स्टिचिंग करण्याचीही. गळ्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ शॉर्टमध्ये येणार आहे, प्लीज तिथे जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.